तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
महाराष्ट्रातातील विधान परिषदेच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी निवडणूक होणार. महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या रिक्त जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी हा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या रिक्त जागांवर कुणाची नेमणूक होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या निवडणुकीनंतर विधान परिषदे संख्याबळ देखील बदलणार आहे. राज्यात नुकताच विधानसभा निवडणुका पार पडल्या. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत आले आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर परिषदेच्या पाच जागा रिक्त झाल्या आहेत. या रिक्त जागांसाठी निवडणुका घेण्यात येणार आहेत. परिषदेतील एकूण पाच आमदार विधानसभेवर निवडून गेले आहेत. यामुळे विधान परिषदेत पाच जागा रिक्त आहेत. आमशा पाडवी, राजेश विटेकर, प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर आणि रमेश कराड या सदस्यांच्या जागा रिक्त झाल्या आहेत. या रिक्त जागांसाठी निवडणूक होणार आहे. विधानपरिषदेच्या या पाच रिक्त जागांवर कुणाची नेमणूक होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विधान परिषद निवडणुकीसाठी मार्च दहा ते मार्च सतरा दरम्यान अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडणार आहे. मार्च अठरा रोजी अर्जाची छाननी होणार आहे. वीस मार्चला अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. मार्च सत्तावीस रोजी विधान परिषदेच्या रिक्त जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. विधान परिषदेतील पक्षनिहाय संख्याबळ किती आहे? विधान परिषदे एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य असतात. सध्या महायुतीचे एकूण बत्तीस सदस्य आहेत. यापैकी भाजपचे एकोणीस सदस्य, शिवसेनेचे सहा सदस्य तर राष्ट्रवादीचे सात सदस्य आहेत. महाविकास आघाडीचे एकूण सतरा सदस्य आहेत. शरद पवार पक्षाचे तीन, काँग्रेसचे सात तर उद्धव ठाकरे पक्षाचे सात तर तीन अपक्ष सदस्य आहेत. विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर असली तरी विद्यमान सदस्य संख्या बावन्न आहे. तर सव्वीस सदस्यांची संख्या रिक्त आहे. केंद्रात ज्याप्रकारे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असते त्याप्रकारे राज्य पातळीवर विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह म्हणून काम करतं. विधान परिषद ही विधानसभेप्रमाणे पाच वर्षांनी विसर्जित होत नाही, तर सभागृहातील एकूण सदस्यसंख्येपैकी एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होत असतात. महाराष्ट्र विधान परिषदेतील एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्यांपैकी तीस सदस्य विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात. बावीस सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात. सात सदस्य पदवीधर मतदारसंघांमधून तर सात सदस्य शिक्षक मतदारसंघांमधून निवडले जातात. विधानसभा निवडणुकीप्रमाणे विधान परिषद निवडणुकीसाठी जनतेतून मतदान होत नाही. थेट निवडणूक प्रक्रिया नाही. पसंतीक्रमानुसार सदस्य निवड होते.